सर्व प्रकारच्या बिल्डिंग मटेरियलसाठी गडहिंग्लजमधील एकमेव नाव Chikkode steel traders. Pipe, angle, grill design, पट्टी, चौरस बार, स्टील पत्रे, कलर कोटिंग पत्रे असे सर्व प्रकारचे उच्च दर्जाचे बिल्डिंग मटेरियल योग्य किमतीत मिळण्याचे एकमेव ठिकाण चिक्कोडे स्टील ट्रेडर्स. उत्तम दर्जा हीच आमची ओळख. चिक्कोडे स्टील ट्रेडर्स, खनगावे नगर, गडहिंग्लज. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
अबके बार चारसो पारचे सगळे बोर्ड गडहिंग्लजमध्ये झळकत आहेत. आज प्रचंड गर्दीमध्ये आजची सभा झालेली आहे. काय वाटतंय लोकांचा गडहिंग्लजचा प्रतिसाद बघून?
गडहिंग्लजकर आमच्या नेहमी पाठीशी आजपर्यंत उभे राहिलेले आहे. गडहिंग्लज शहरामध्ये मागच्या पाच वर्षामध्ये त्रेपन्न कोटी चाळीस लाख रुपयाची कामं प्राध्यापक संजय मंडलिक साहेबांच्या माध्यमातून झाली आणि हा गडहिंग्लजचा जो रस्ता म्हणजे कोल्हापूर ते संकेश्वर, संकेश्वर ते आंबोली हा पाचशे आठ कोटी रुपयाचा रस्ता सुद्धा नितीन गडकरी साहेबांच्या माध्यमातून, मोदी साहेबांच्या संकल्पनेतून, प्राध्यापक संजय मंडलिक साहेबांच्या माध्यमातून झालेला आहे. ही गडहिंग्लजकर जाण कुठं निश्चितपणानं ठेवणार, हे गडहिंग्लजकर विसरणार नाही आहेत. आणि विकास कामाच्या जोरावरच आम्ही पहिल्यापासून बोलतोय आणि विकास कामाच्या जोरावरच आम्हाला गडहिंग्लजकर पुन्हा प्रत्येक वेळीप्रमाणे निवडून देतील ही एक आम्हाला अपेक्षा निश्चितपणानं आहे.
मध्ये तुमचा नेमका अजेंडा काय असणार?
नाही, विकास काम, विकास करणे हाच अजेंडा आहे. गडहिंग्लज शहरामध्ये दोन हजार एकोणीस दोन हजार चौदा ते एकोणीस जर तुलना आपण केलात तर एवढा मोठा निधी हा आला नव्हता. प्राध्यापक संजय मंडलिक साहेबांनी त्रेपन्न कोटी चाळीस लाख रुपये दिलेत. मुश्रीफ साहेबांचा आणखी काहीतरी शंभर कोटी निधी आहे, म्हणजे जवळपास दीडशे कोटी गडहिंग्लजकरांना निधी मिळाला. पाचशे आठ कोटी रुपयाचा रस्ता आहे, म्हणजे किती कोटी रुपयाचा निधी हा गडहिंग्लजकरांना आम्ही देऊ शकतो ते तुम्ही बघू शकताय. विकास काम हाच अजेंडा असणार आहे. टीका, प्रत्युत्तर, उत्तर हे सगळं राजकारणात चालत असतं, पण राजकारण झाल्यावर निवडणुका संपल्यानंतर विकास कामाच्या जोरावर आपण बोलणं गरजेचं असतं आणि आम्ही नेहमी विकासाच्या जोरावर, विकासाच्या मुद्द्यावरच आजपर्यंत बोललेलो आहोत.
असं म्हटलं जातंय की तुम्ही विकास काम केलाय हे आपण पुस्तकांमधनं बघतोय, पण नेमकं असं काय घडलं की लोक म्हणतात विकास आम्हाला पोचलाच नाही, याचं नेमकं कारण काय असतं?
नाही, आम्ही जाहिरात करायला कमी पडलो. आपल्याला खरं सांगतो, आपल्यासारख्या मीडियाच्या माध्यमातून आम्ही जेव्हा जेव्हा काम केलं तेव्हा तेव्हा आम्ही पोचायला पाहिजे होतो, आम्ही पोचलो नाही. आता गडहिंग्लजकरांना त्रेपन्न कोटी चाळीस लाख रुपयाची विकास कामं ही मागच्या दीड दोन महिन्यामध्येच आम्ही केलेत असं कळालं. आम्ही कधी नारळ इथं वाढवायला आलो नाही, आम्ही कधी कधी इथं श्रेय घ्यायला आलो नाही आणि मी जाहिरात लांब कमी कमी पडलो असेल. मी जाहिरातबाजी खरोखर मॅडम करत नाही. आम्ही जाहिरात कमी केलो असेल पण कामं आम्ही करायला कुठेही कमी पडलेलो नाही.
आता तुमचे सगळे कोल्हापूरभर दौरे चालू आहेत, लोकांचा कसा प्रतिसाद वाटतोय तुम्हाला?
नाही, लोकांचा प्रचंड प्रमाणात प्रतिसाद आहे. गडहिंग्लजमध्ये आज सभा झाली. आमचे जेव्हा आमच्या तिकीटची घोषणा झाली त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून आमचे सर्व सर्व ठिकाणी सभा होत आहेत. या सभेला आमच्या इतकी प्रचंड गर्दी होते आहे की विरोधक विचार करतात की कशाला निवडणुकीला उभारलो. आमच्या कधी खुर्च्या रिकाम्या पडत नाही. त्यांची कोपरा सभा होत आहेत तिथं सुद्धा त्यांच्या खुर्च्या रिकाम्या पडतात आणि हे आमचं यश आम्ही मिळवलं आहे. या आम्ही कामं केलेत म्हणून ही लोकं इथं भेटायला येतात. पुन्हा लोकं म्हणतात की प्राध्यापक संजय मंडलिक साहेबांना आपण खासदार करायचं या विकास कामाच्या जोरावरच हे सगळं झालं.
मान गादीला मत मोदीला हे खरंच खरं होणार?
होणार की, बघा तुम्ही चार जूनला मान गादीला आणि मत मोदीलाच, कारण का मोदी साहेबांनी प्रचंड प्रमाणात देशामध्ये कामं केलेली आहेत. राम मंदिर असो, सी ए एन आर सीचा मुद्दा असो, अनेक मुद्दे आहेत. म्हणजे आम्ही बोलायला लागलो तर आपल्याला व्हिडिओ आपला कमी पडेल. निश्चितपणानं मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी अब की बार चारशे पारचा नारा हा यशस्वी होणार, यात तीळ मात्र शंका नाही.
अबकी बार चारसो पार हे होणार. संजय दादा मंडलिक यांना निवडून देण्याचं आवाहन वीरेंद्र मंडलिक यांनी केलेलं आहे. जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.